नमस्कार, Vedhvikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक, शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस गोपाळ भगत यांचा वाढदिवस काळभैरव मंगल कार्यालय, कळंबोली शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत शैक्षणिक पात्रता इयत्ता 8वी ते 10वी युवा युवतींसाठी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन अतुल भगत, शेतकरी कामगार पक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली ठेवण्यात आले होते. यामध्ये 12 कंपन्यांचा सहभाग होता. तर नोकरी मिळावी यासाठी युवकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. काही ठिकाणी शहरात फळवाटपही करण्यात आले. तर व्यसनमुक्ती व्हावी यासाठी व्याख्यानही ठेवण्यात आले होते. महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून नागरिकांना येणाऱ्या अडीअडचणींचे निरसन व्हावे, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटनही यावेळी करण्यात आले. गोपाळ भगत यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार बाळाराम पाटील, काशीनाथ पाटील, देवा पाटील, अनिल नाईक, विलास पडगे, प्रकाश म्हात्रे, राजेश केणी तर आदी मान्यवर उपस्थित होते. तर यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा क्षेत्रातील अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
माझ्या वाढदिवसानिमित्त बाळूशेठ पाटील वेलफेअर संस्था आणि श्रीराम आनंदी सेवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं कळंबोली शहरातील रुग्णांना MGM hospital Kalamboli, Jyoti care centre Kalamboli व परमशांती वृद्धाश्रम तलोजे या ठिकाणी फलं वाटप कार्यक्रम झालेला आहे. आणि आता रोजगार मेळाचं आयोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी आता जे आले आहेत तरुण, त्यांना नोकरीची संधी मिळावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. यानंतर 4 वाजता व्यसनमुक्तीपर व्याख्यान गणेशजी शिंदेसाहेब यांचं होणार आहे. तदनंतर पक्ष कार्यालयाचं उद्घाटन LG येथे होणार आहे. या ठिकाणी येऊन आतापर्यंत ज्या लोकांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याबद्दल मी त्या सर्वांचा मनापासून आभारी असेन.